तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी झारखंडच्या सिंहभूममध्ये घेणार प्रचार सभा. राहुल गांधी वायनाडमध्ये हरणार हे अगोदरच सांगितलं होतं, त्यामुळे घाबरून त्यांनी रायबरेलीमधून उमेदवारी दाखल केली. पश्चिम बंगालमधील रॅलीमधून मोदींची राहुल गांधींवरती टीका. Congress नेते राहुल गांधी रायबरेलीमधून निवडणूक लढवणार, आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. यावेळी सोनिया गांधीही राहणार उपस्थित, तर के एल शर्मा अमेठीमधून निवडणूक लढवणार. कोल्हापूरमध्ये Amit Shaha यांनी घेतलं अंबाबाईचं दर्शन. निवडणूक प्रचारासाठी काल रात्री उशिरा Amit Shaha कोल्हापूरमध्ये दाखल. रत्नागिरी शहरामध्ये नारायण राणे यांच्यासाठी आज Amit Shaha यांची सभा. रत्नागिरी शहरामधल्या गोगटे जोगळेकर कॉलेजच्या मैदानावरती होणार सभा. लोकशाही, संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती भाजपच्या मनातील द्वेष सर्वांना दिसतोय. त्यांच्या मनामध्ये हा विखार जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणतेही संबंध ठेवता येणार नाहीत, आदित्य ठाकरे यांनी केलं स्पष्ट. सोडून गेलेल्या गद्दारांनी ज्याप्रमाणे वर्तन केलं ते पाहता आता आमचे दरवाजे त्यांच्यासाठी कायमचे बंद झालेले आहेत. शिंदे यांच्यासोबत गेलेल्या नेत्यांना पुन्हा परत घेण्याच्या प्रश्नावरती आदित्य ठाकरेंचं उत्तर. नाराज गणेश नाईक यांना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा फोन. नरेश म्हस्के यांना निवडून आणण्यासाठी कामाला लागण्याच्या दिल्या सूचना. रवींद्र धंगेकर यांच्यासाठी आज राहुल गांधींची पुण्यामध्ये सभा. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण सभेला उपस्थित राहणार. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची सभा. वारजेमध्ये सभेचं आयोजन. महाविकास आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तीन सभा. चोपडा, भुसावळ आणि मुक्ताईनगरमध्ये पवारांची सभा. उद्धव ठाकरेंचा आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये दौरा. विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ ठाकरेंची कणकवलीमध्ये सभा. रायगडमध्ये ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखावरती हल्ला. आमदार भरत गोगावले यांच्यावरील टीकेचा बदला म्हणून विरोधकांकडून ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांच्यावरती हल्ला झाल्याची चर्चा. माणगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल. पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू. विरोधकांचा हेतू ठार करण्याचा होता, अनिल नवगणे यांचा भरत गोगावले आणि त्यांच्या समर्थकांवरती आरोप. गुरुवारी मुंबईमधील तापमानामध्ये घट. कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअसच्या खाली. राज्यामध्ये पुढचे चार दिवस हवामान कोरडं राहणार, हवामान खात्याचा अंदाज.
उष्माघात उष्माघातग्रस्त रुग्णांसाठी भंडाऱ्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय यामध्ये दोन कोल्ड रूम मिळणार मोफत उपचार. भंडारा जिल्ह्याचं तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेलं असल्यानं नागरिकांची तारांबळ. धाराशिवच्या वैद्यकीय रुग्णालयामध्ये इंजेक्शनमुळे सोळा बालकांना ताप आणि उलट्यांचा त्रास. नातेवाईकांचा रुग्णालयामध्ये एकच गोंधळ. घटनेनंतर दोन तास रुग्णालयामध्ये डॉक्टर उपलब्ध नसल्याचा नातेवाईकांचा आरोप. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन विकली जाणारी खेळणी आरोग्यासाठी घातक असू शकतात. चिनी ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती विकल्या जाणाऱ्या मुलांच्या ॲक्टिव्हिटी किटमध्ये मानकांपेक्षा अंदाजे एकशे अठ्ठावन्न पट जास्त शिसं. दक्षिण कोरिया सरकारच्या अहवालात धक्कादायक माहिती. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये भारतीयांची पर्यटनासाठी थायलंडला मोठ्या प्रमाणावरती पसंती. प्रवाशांच्या वाढत्या मागणीमुळे विमान कंपन्यांनी थायलंडच्या प्रवासासाठी विमान फेऱ्यांमध्ये केली मोठी वाढ. भारत आणि थायलंड फेऱ्या आठवडाभरामध्ये शंभरवर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.